दादा
हात वरती कर, कर हात वरती.
ए आता चालला का तुम्ही परत? आवाज करतात ना दादा दादा उचल दे उचल दे. हा आता आता सांग काय झालं बाबू दादा? दाखव परत बोल, करून दाखव ना. जय जिजाऊ, जय शिवराय, जय शंभूराज. तर नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा तुमचं स्वागत आहे माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये. आणि आजचा व्लॉग आपण कंटिन्यू करूयात. आज आहे संडे आणि आमची जोडणी मळणी वगैरे घातलेली तिकडे धान्यावरती जंगलामध्ये येतो शेत, तर तिकडे जोडणी घातलेली सकाळी सहा वाजता घातलेली पहाटे आणि नऊ वाजता जोडून वगैरे सगळं झालं आहे आमचं. आणि भात वगैरे घातलं मी, जेवण फक्त भाजी बनवायची बाकी आहे. कपडे वगैरे पण आपले आज लवकरच झाले धुवून, बघू शकता. आणि साईचं पण आवरलेलं होतं, खुराक वगैरे भिजत टाकलेला मी आणि त्याला चार टाकलेली थोडीशी भाऊंनी आणलेली होती. आज शक्यता नाही आहे त्याला शर्तीनं न्यायची, त्याच्यामुळे साई आमचा पेंडा खातोय, बघू शकता, दिसत पण असेल तुम्हाला. आणि आत्ताच आपल्या शेटला भाकर वगैरे दिले आणि भाऊंना पण दिले, पेशंटला टाईम टू टाईम जेवायला. त्यात बाबूदादाची आपली नाटकं चालू आहे, थांबा दाखवते मी तुम्हाला बाबूदादाची नाटकं.
हा
रड रड आता रड.
व्हिडिओ करले तिकडे बरं नको आता.
कोण पाहिजे तुला? आवाज बंद, आवाज बंद, आवाज
बाबा आमचा बाबू दादा नाटक बॉय.
आवाज बंद, आवाज बंद.
रडतो कशाला रडतो? त्याला अजून एक चार्जर द्या माझा आता.
वरती नको येऊ, गुली की वरची, वरची गुली, वरची गुली तो राहू दे.
घे नाही घेऊ घेऊ दे, नाही घेऊ दे, नाही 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 उसको खाली चार्जर ही मागतय.
हा चल की.
नाव किती झाले? दोन दोन तीन तीन झाले.
तीन. अरे बापरे, या काय
छान छान द्या का त्यांना भाजी पाहिजे तर द्या, तुम्ही ते अंडी
भाजी कोणाला आहे?
त्यांची रात्रीची भाजी होती.
अरे व्हेरी गुड.
काय केलंय? रडतो बघा सर, डोळ्याला पाणी जसाचे.
डोला बोल, डोला बोल.
ए डोला कसं पुसायचा? ऐ हे बघ असं इकडं असं कसं डोळ्याला पाणी पुसतं?
मागे आहे का रे? चालेल याला सांडवलं त्यांनी भाजी.
हा हे काय केला, हे काय केला? काय झालं बाबा तुझ्या? तुझ्या तिकडं बा पिशवी आणाल का आपले कामगार. आमचं भात आलेलं आहे जोडलेला, एक दोन तीन बैलगाडीमध्ये आणले. तिकडे गाडी जात नाही रानामध्ये, त्याच्यामुळे बैलगाडीमध्ये आणले सगळं भात.
आणि जय शेटराणे आमचे मोठे नाना. बाबू दादा,
गेले नालो
तू तू गेलता कुठे?
तिकडं लावून
तिकडे काय आहे? तिकडे काय बाबू दादा?
डबा काढला. ही काय आहे?
भात आहे, भात आपला. जातो का तू? पिशवी आणतो का? आणतो.
आपण आपण कुठे जाय?
डोके वगैरे आहे पोरा, डोके वगैरे डायरेक्ट आलू टाक, पलटी कर तर बुसका तिकडे. अशी टाक, अशी बुसका आतमध्ये कर.
बस काय उडू
हा हा
डाल दिया.
या पो ते जोरी सरको
तू टाकतो का? ही पडल कदाचित ही.
थोडीशी तिला तिकडे.
आपला बाबू दादा चालले आता बैलगाडीत बसायला. ए बाबू दादा,
हात वरती काय करा, हात वरती.
ए आता चालला का तुम्ही परत? Bye bye. बाबू दादा आपला गेला बैलगाडीमध्ये बसून, आता उतरेल. झाला आवाज झाले, चल बाय बाय. चला ते बाबू दादा
ती वजन ती वजन खाते.
ती काय खाते?
वय तुलाच खाते ती.
तुलाच खाते. आता लगीन झालंय.
ती तुलाच खाते. हा हातात बांगड्यात ना.
आता इकडनं, आता इकडं इकडं.
आपले तर मेंढरा आल्या तर आमच्या बाबू दादा बोलतात तुलाच खाते.
अगं बाय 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 बाय, अगं बाय बाय, ए आवारान गेली जाऊ ना
बघा मेंढरा. जा, सोडा जरा थोडा. जा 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 बाबू, उशक दे ना, उशक जा.
बाबू दा. कुत्रा कुत्र्याला कुत्रा धरून
अय बाबू दादा कशा आवाज करतात ना. जा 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 जा, उशक दे, उशक दे, उशक दे ना. ते काय आहेत?
कुठे गेले?
कुठे गेली? ती शेतात गेली.
आली इकडं. हा
तर आमच्याकडे आले ते मेंढरा आणि बाबू दादा गेला त्यांना हुसकायला. बघा बघा आली बघा बाबू बाकू. ए हाय बघतो कालून लगे गेमच केला असं त्यांचं. मग मग गा इथं थांब बा. अजून दोन बकू आले बा, तीन आले बाबा दादा, तीन आले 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 आले. बच्चा पाहिजे का तुला खेळायला? तर मित्रांनो मी बोललेले आमच्या दुकानाचा स्टॉक संपले आणि उद्या जाऊ किंवा आज जाऊ. तर काल मला पॉसिबल नव्हतं झालं, त्याच्यामुळे आम्ही आज जाणार आहेत दुकानाचं सामान आणायला. आणि हा आले बाबू दादा दुकानात. आमचं कस्टमर आला ना का मध्ये मागे मागेच येतो आणि एक एक डिमांड ठेवतो, हे पाहिजे ते पाहिजे.
दे.
जेली नाही खायची. तर चला आता मी जाते आमच्या दुकानाचं सामान आणायला.
मी जाऊ.
तर आता मी चालले दुकानात, संध्याकाळची वेळ आहे, काळोख आहे, लाईट कमी आहे. आमचे शेठ दुकानात दुकानात
काय नाही, आता दुकान बंद आहे आज.
<laughs> दुकान बंद आहे. लाईट बोर्ड लावायला घेतले. फोटो काढून आलो. मोठा मोठा बोर्ड बघा. इकडे सामान वगैरे भरून ठेवलंय. मगाशीच आम्ही कलमवरून सामान आणलंय, अजून सेटअप नाही केला.
माझे
तिकडे बघा ब्लॉगसाठी आमचा बाबू आला, बोलतो माझा फोटो काढ. इथे ये, इथे चल. आपण आपण घरात जाऊन काढू. चल इथं कालोख आहे ना. हम्म, चल घरात जाऊ चल. जेली पेव तुला दुकानातला लय खायची सवय लागल्या. मामाची तर गेला तिथून तू बांड होऊन आलाय बांड. चल. तर मित्रांनो आपलं भात वगैरे झालेलं आहे, बघू शकता. आता मी जाते लसूण निसायला. आमच्या आई बाहेर बसल्यात, लसूण निसतात भाजीसाठी. तर माझं भात वगैरे झालं बनवून. आता भाजीला फोडणी द्यायला लसूण निसायला लागेल. भातावर ठेवलं झाकण आणि जाते मी आता लसूण निसायला जाते. काय रे तुझा आज आज बाबाची शेपूट नाही सोडणार तो.
चालताना ना असा बोचा हलतो ना, बघ बघ आता.
कसं
बघ बघ बघ, बोचाला कसा हलतो.
बॅटरी काय गेलाय?
हे बाय कोणाचा बलून आहे? तुझा ना आमचा आहे.
माझे
ए चेतलेलं आहेत ना. हा आता आता सांग काय झालं बाबू दादा?
काय झालं सोना? मामा जायची साडी कशी चालली?
दाखव परत बोल.
लोक
करून दाखव ना आता.
नाही, मामा जायची साडी कशी चालली? मला डोक्याला हात लावून दाखव ना.
कशी टिका वाजवला, कसं पटपट पेटली दाखव.
लोक दाखव ना.
पटपट
दाख मगाच्या सारखं करून दाखव.
कशी टिकली वाजवलं मामाच्या?
हा हा
कशी कशी टिकल्या वाजवल्या? नाही, टिकल्या कशा वाजवल्या?
टॉप टॉप अच्छा वाजली, अच्छा वाजली,
आणि आणि मग कशी पळाली साडी चालली तर बादला तर
अच्छा वाजली.
असं का?
कोण पळाले?
आई
आई.
कोणची कोणाची आई का? कोणाची आई पळाली?
मामाची आई.
मामाच्या कोणाची आई?
मामा. ए मामाची काय बोलतो का? हे काय आहे बाबू दादा?
मेट्रो.
हा मग चल मेट्रो घेऊन चल घरात तुझी.
मुगली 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 आपण कुठे जाऊ आता?
ये हाताला चावतील, चल मुंगल्यात ते लाल. चल घरात.
इकडे गेले.
हा अगरबत्ती टेकल चल.
बापच गेले.
हा मी माझ्या बापाच्या घरी होतो, स्वतः आला.
निलेश आहे ना.
आलं नाही पाणी वाचायचं भावना आंघोळीला.
डावे कुठे?
हे बघ किती पुतणी.
कुठची पुतली तुतली.
आता घेऊयात इतरही महत्त्वाच्या बातम्यांचा वेगवान आढावा.
बाहेर आमची माणसं बसलेत, न्यूज लावले, ते बाबा आलेत गावातले, त्यांच्यासाठी न्यूज लावले. आणि आता तयारी करते मी, पाया कसं बनवतात तुम्हाला दाखवते, मटन पाया सूप. तर मित्रांनो तुम्हाला मी दाखवणार होते चिक मटन पाया सूप कसं बनवायचं. तर आईने ऑलरेडी प्रोसेस केले आहे, त्याच्यात तेल टाकलं आहे, कांदा आणि लसूण टाकलं आहे आणि परतवायला घेतलं आहे. आणि वाटण मी वाटून ठेवलं आहे त्याच्यामध्ये गरम मसाला मिरी वगैरे टाकले.
या कढीपत्ता नाही आणला ना?
नाही कढीपत्ता ना आणला, मी नाही आणलं. आणि इथे मच्छी हा बाबूदासाठी घेतले पापलेट आणि हा एक कुपा चॉकलेट फिश, आमच्या बाबूदाचे चॉकलेट फिश.
कढीपत्ता टाकला.
कढीपत्ता फ्रीजमध्ये होता, तो आता मागून टाकला आमच्या आईंनी. आणि हे मच्छी ही घरच्या फॅमिलीसाठी, बाकीच्या मेंबरसाठी, हा फक्त ओनली <laughs> पेशंटसाठी, आमच्या भाऊंसाठी. आणि आता त्याच्यावरती वाटण टाकायचं,
आता तो वाटण तेलात शिजून घ्यायचा.
असं वाटण तेलामध्ये शिजून घ्यायला घेतलं.
ते वाटण तेलात शिजून घेतला का मग हळद टाकायची. नंतर तिखट मसाला थोडासा टाकायचा. तिखट पाहिजे असेल तर, फिक्का पाहिजे असेल तर थोडा गरम मसाला वापरायचा.
थोडासा तिखट मसाला. आज आमच्या घरी नॉनव्हेजच नॉनव्हेज आहे. मालेवरून पण पार्सल आले, गावठी कोंबडी शिजून पाठवले आमच्या आत्याने.
गावठी कोंबडी.
आता हा मटण पाया सूप होईल.
आता हळद टाकायची.
कमी रस्सा करणार आहेत आम्ही नॉर्मली. थोडासा तिखट मसाला टाकला फक्त.
थोडासा तिखट मसाला, कढीपत्ता, वाटण, लसूण, कांदा शिजून घ्यायचा सगळा तेलावर.
प्रोसेस चालू आहे आपली. आणि तिकडे पाय आम्ही चार ते पाच शिट्ट्यांना कुकरला उकळून घेतलं.
वाटण सगळं शिजून घ्यायचा तेलावर शिजला.
वाटण शिजून झाल्यावरती आता त्याच्यामध्ये उकडलेले पाय टाकू.
उकड
असते असते. हॅलो हॅलो, हे बघा उकडलेले पाय आणि त्याचं पाणी पण त्याच्यात टाकलं उकडलेल्या पायांचा.
हे उकडलेलं पाय त्याच्यात, हे पाय टाकायचं त्याच्यात.
तर थोडंसं मीठ टाकून उकळी येऊन द्यायची, झाला
आता हे शिजलेत ना, आता यांना आता हे त्याच्यामध्ये वरती ताट हा झाकण ठेवायचा, मीठ नंतर टाकायचा, पा दो पाच मिनिटानंतर मीठ टाकायचा.
मटण पाया सूप रेडी. हॅलो हॅलो, टाका मीठ नंतर टाकायला का? ओके, पाच मिनिटानंतर मीठ टाकायचे. तर आपली झाले प्रोसेस कंप्लीट.
हम्म. आता मच्छी आता मच्छी फ्राय बनवायची आणि बाबूदादासाठी बाबूदादासाठी पापलेट घेतलेला आहे आणि हा कुपा आहे.
आता आता मच्छी, हा हा मच्छी फ्राय हा बाबू दादासाठी.
हे दोन तीन बोट्या सुरमईचे आहेत, ते फ्राय बनवून घ्यायचे आहेत आपल्याला.
ओके, तर चला आता आमचं जेवण तर होईल रेडी. बाकीचं तुम्हाला दाखवते आमच्या बाबू दादाची मस्ती. बाबू दादा बघूया काय आहे. त्यांनी लेझर घेतलं दुकानातून, लेझर लाईट, आणि त्याला बोलतो गांजा उभं आहे, सगळ्यांना घाबरवतो. बघू दाखव बाबू दादा, कच्चे दाखव, इथे खाली दाखव, इथे खाली दाखव माझ्याकडं. बाबा घाबरलो मी. तर लेझर लाईट मध्ये बाबू दादा आम्हाला घाबरवतोय. माझ्याकडे नको. हा बघा. नमस्कार मित्रांनो, आता आहे मी शॉपमध्ये. आपलं सामान तर लावून झालंय, बघू शकता तुम्ही. आणि इकडेचे पण जे रॅक होते ते घाण झालेले आहेत, ते पण सगळे बिस्किट वगैरे सगळे लावून झाले. आणि ते लहान मुलांचं खाऊ वगैरे होतं जे संपलेलं, आउट ऑफ स्टॉक झालेला, त्याच्यामुळे ते आज सगळं मी भरले आणि लावले. आणि नवीन म्हणजे इथे मी बोर्ड लावले आमच्या इथे. तर उद्यापासून मी मशीन जी मी घरात ठेवले रूममध्ये ती इथे आणणार आहे शॉपमध्ये, आणि इथून दुकानातूनच ब्लाऊज वगैरे शिवणार आहे. तर दुकानाची साफसफाई वगैरे सगळी केली, त्याच्यानंतर सगळा स्टॉक पण लावला आहे मी. आणि आत्ता वेळ झाले बघा, हा आठ चौतीस झालेत. तर जाते मी घरामध्ये. आमचा बाबू आलाय रियांश, तो काकी ब्लॉग का. बाबू तू का आलो का ते दिसत नाही, इकडे थांब मी फ्लॅश लावतो. आमचा बाबू बघा, यो रियांश, बघू दाखव, हाय कर, हॅलो कर.
हाय.
आणि आमचं गोलू शेट, तो काकी ब्लॉग का. तर झालंय माझं आता दुकानातलं काम, तर जाते मी घरामध्ये. बाबा एक मिनिट, एक मिनिट, खाल्ला बघू बघू बाबा.
इकडे बघ, इकडे बघ.
आ तिकडे बघा, आ केला मोठा.
अरे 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 काटा तोंडात तोंडात.
चला चला आता.
आणि
चला आता सगळ्यांना जेवायला वाढते.
मला भाकरी.
आमच्याकडे पडले थंडी, मी कानाला हे बांधलंय, भरपूर थंडी पडते. आणि इकडे मच्छी फ्राय करून झालेली आहे. ही सुरमईच्या बोटात आहे, हो वाढते. आणि जेवायला वाढायचे आपल्याला ऑर्डर आले. आणि यामध्ये काय तुम्हाला दाखवते मी, हे पाय नाही आहेत, ह्यो कुपा आहे, कुपा कुपा चॉकलेट फिश. आमचा बाबू दादा याला चॉकलेट फिश बोलतो. आणि ते कढईमध्ये आहे पाय, हा पेशंटचा आहे. आणि भांडे वगैरे सगळे आवरलेले आहेत इकडे, बघू शकता. आता वाढायचे सगळ्यांना जेवायला, तर मी वाढते जेवायला. जेवायला वाढला, आता मी नेते बाहेर जेवायला. हा बघा मित्रांनो, हा आहे पेशंटचं जेवण. पाय वाढते जेवायला. हाय पेशंटचं जेवण आणि त्यांच्यासाठी बनवलेत भाकरी. तर आता त्याच्या भाकरीचे तुकडे करायला लागतील भावना. आणि हाय पेशंटचं जेवण. आता भावना करते पाणी गरम, गरम पाणी करायचे, थंडी भरपूर पडले तर तुम्हाला गरम पाणी करून देते. मित्रांनो आता जेवण वगैरे झाले सगळ्यांचं. मी पण राईस खाल्ला, मी पार्सल मागवलेलं माझ्यासाठी व्हेज. आणि संपूर्ण किचन ओटा वगैरे बघा खूप घाण झाली आहे. आता सगळं क्लीन करते आणि मग तुम्हाला दाखवते मी क्लीन केलेलं सगळं. तर नमस्कार मित्रांनो, बघू शकता ओटा वगैरे सगळं क्लीन केलं आहे मी. भावना पाणी ठेवलं गरम गोळ्या घेण्यासाठी. भांडे वगैरे सगळे आवरलेत. आता वेळ आहे झोपण्याची. तर चला बाय बाय. आजचा ब्लॉग मी इथे सेंड करते. आजचा ब्लॉग तुम्हाला कसा वाटला मला कमेंट करून नक्की सांगा. सध्या घरीच आहे त्याच्यामुळे जे काही ब्लॉगद्वारे तुम्हाला मी दाखवण्याचा प्रयत्न करते. तुम्हाला जर माझा ब्लॉग आवडल्यास नक्की लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करायला विसरू नका. चला बाय बाय.